सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. विलासराव जगताप यांनी शिक्षकांना दिला अजब सल्ला. विलासराव जगताप यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर अप्रत्यक्षरित्या केली टीका. जतमध्ये प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनतर्फे शिक्षक दिनानिमित्त पुरस्कार व सन्मान सोहळा साई प्रकाश मंगल कार्यालय येथे संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माजी आमदार विलासराव जगताप होते. यावेळी बोलताना विलासराव जगताप यांनी अप्रत्यक्षरित्या आमदार गोपीचंद पडळकर यांना डिवचले, तर पुरस्कार व सन्मान सोहळ्यासाठी आलेल्या शिक्षकांना जगताप यांनी अजब सल्ला दिला. चला तर मग पाहूया जगताप यांनी शिक्षकांना काय सल्ला दिला.
तुम्हाला करायचं आहे आणि पुढची पिढी घडवण्याचं काम हे शिक्षकांना करायचं आहे. देशामध्ये जर परिवर्तन करायचं असेल तर शिक्षकच करू शकते, याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. टाळ्या वाजवून बरी गोष्ट आहे, पण तुमच्यापासून अपेक्षा नाही की आदर्श शिक्षकापासून अपेक्षा आहे आम्हाला. आदर्श शिक्षकांनी एक तरी माणसं असं आयुष्यात चांगली तयार करा की जे देशाला घडवतील. आज मगाशी मॅडम बोलता बोलता बोलल्या, आज काय झालं, धर्माधर्मामध्ये वाईटपणा, जाती जातीमध्ये वाईटपणा, कोण ओबीसी संघटना काढते, कोण मराठा सेवा संघटना काढते, प्रत्येक जण आपल्या जातीच्या ह्याच्यात काय मिळतंय हे जे प्रयत्न करायला लागले त्याला भारतीयत्व म्हणत आहेत, लक्षात ठेवा. सर्व समाजाचं तिथं हित आहे, ते समाजाचे हित जपणारं शिक्षण आहे आणि ते शिक्षण तुम्ही पुढच्या पिढीला द्यावं अशा प्रकारची माफक अपेक्षा मी करतोय. आतापर्यंत तुम्ही पुष्कळ गोष्टी मॅडमच्या ऐकले, त्यात थोडं जरी तुम्ही आकलन केला आणि भावी पिढीला एक चांगला संदेश तुम्ही द्यावा असा अपेक्षा आहे. आणि तुम्ही बघायचं मी म्हणण्यासारखं बाहेरची जी लोक यायला त्याच्याबद्दल तुम्ही प्रबोधन करा ना जरा. शिक्षक लोक तुम्ही शिक्षकांना तर प्रबोधन कराच करा, तुम्हाला इथं कोण आवडेल नाही तर नाही आवडेल, पण बाहेरचं तर न आवडणार आहे, आवडू नये एवढी तर अपेक्षा ठेवा तुम्ही शिक्षक दिनाच्या निमित्तानं.